आज आपण बघणार आहोत 14चा पाढा तयार कसा करायचा. या अगोदर आपण 13चा आणि 12चा या दोन्ही संख्येचा पाढा तयार केलेला आहे एक छोटीशी ट्रिक वापरून. त्याच प्रकारे 14चा पाढा तयार करायचा आहे. तर पहिल्यांदा गुणाकार स्वरूपात असं मांडणी करून घ्यायची, त्याच्यामुळे समजायला सोपं जातं. तर 14 एके 14पासून 14 10पर्यंत अशी मांडणी करून घ्यायची आहे आणि त्याच बाजूला आपल्याला लिहायचा आहे 4चा टेबल. 4चा पाढा लिहायचा आहे. 4च्या पाढ्यामध्ये काय लिहायचं आहे? 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 12मधलं फक्त 2 घ्यायचे, म्हणजे एकक साईडचं युनिट साईडची संख्या घ्यायची आहे. 4 एके 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16मधलं 6, 4 पंचे 20मधलं 0, 4 सक 24मधलं 4, 4 सत्त 28मधलं 8, 4 8 32मधलं 2, 4 नव्वे 36मधले 6 आणि 4 10 40मधले 0. ही आपण एकक साईडची संख्या लिहून घेतली. एकक साईडची म्हणजे कोणती? युनिट साईडची. ओके. आता आपल्याला टेन्स साईडला म्हणजे टेन्स प्लेस आहे दशक स्थानी लिहायचे 1 2 3 लिहिलेलं नाही आहे बघा, डायरेक्ट 4 लिहिलेलं आहे. 5 6 लिहिलेलं नाही, 7 8 9 डायरेक्ट लिहिलेलं आहे, 11 10 लिहिलेलं नाही, 12 13 लिहिलेलं नाही, डायरेक्ट 14. म्हणजे 14च्या पाड्यामध्ये आपण काय स्किप केलेलं आहे? 1 नंतर 2 लिहिलेलं आहे, 3 आपण लिहिलेलं नाही, 4 5 लिहिलेलं आहे, 6 लिहिलेलं नाही, 7 8 9 लिहिलेलं आहे, 10 लिहिलेलं नाही, 11 12 लिहिलेलं आहे, 13 लिहिलेलं नाही आहे, डायरेक्ट 14 लिहिलेलं आहे. म्हणजे स्किप काय केलेलं आहे? 3 6 10 आणि 13 ह्या 4 संख्या आपण स्किप केलेल्या आहेत. तर झाला ना 14चा पाढा तयार. 14 एके 14, 14 दुने 28, 14 त्रिक 42, 14 चौक 56, 14 पाचे 70, 14 सक 84, 14 सत्ती 98, 14 आठ 112, 14 नव्वे 126, 14 10 140. हा झाला 14चा टेबल. 14चा टेबल तयार करण्यासाठी लक्षात काय ठेवायचे आहे? 4च्या पाढा लिहायचा आहे, त्या पाढ्यातलं फक्त आपल्याला जी संख्या एकक स्थानी असेल म्हणजेच युनिट साईडला असेल तीच संख्या लिहायची आणि त्याच्या दशक साईडला काय लिहिलेलं आहे म्हणजेच टेन साईडला काय लिहिलेलं आहे, 1 ते 14पर्यंत नंबर्स लिहिलेले आहेत. पण त्याच्यामध्ये आपण स्किप काय केलं आहे? 3 6 10 आणि 13, म्हणजे 1 नंतर 2 लिहिले पण 3 लिहिले नाही, 4 5 लिहिले पण 6 लिहिलं नाही, 7 8 9 लिहिले आणि 10 लिहिलं नाही, 11 12 लिहिले आणि 13 स्किप केले, डायरेक्ट 14 लिहिले. या पद्धतीने तुम्ही 14चा पाढा तयार करू शकता. समजलं? भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये बघणार आहोत आपण 15चा पाढा.